नेर येथे कारागीर गणपती मूर्ती बनवण्यात व्यस्त, गणरायाच्या मूर्तीची बुकिंग सुरू. धुळे जिल्ह्यात गणेशोत्सवाची तयारी सुरू. कारागिरांच्या हाताला मिळाला रोजगार. नेर येथे पारंपरिक गणेश मूर्ती तयार करण्याची कला कायम. धुळे तालुक्यातील नेर येथील श्याम मूर्ती कला आर्ट येथे गणपती मूर्ती तयार करताना व्यस्त दिसत आहेत. तसेच अवघ्या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्त्या तयार करताना आपणास पाहायला मिळत आहेत. तसेच नेर येथील श्याम कला आर्ट संचालक कारागीर पंडित मल्हारी जगदाळे व त्यांची मुले श्याम जगदाळे, वाल्मिक जगदाळे या दोन्ही भावंड देखील वर्षानुवर्षापासून गणेश मूर्ती तयार करत आहेत. तसेच गणेश उत्सवाची चाहूल लागताच गणपती मूर्ती तयार करण्याच्या कामास देखील वेग आला आहे. मात्र विविध लहान मोठ्या मूर्त्या साकारण्याच्या कामात कारागीर मग्न दिसून येत आहेत. तसेच गणपतीची मूर्तीही 1 ते 12 फुटापर्यंत बनवत आहेत. यंदा उत्साहात गणेशोत्सव साजरा होणार असल्याने मूर्ती तयार करणाऱ्या कारागिरांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच पुढील महिन्याच्या 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी असून गणेश उत्सवाची सुरुवात झाली आहे. त्यामुळे यंदा गणेशोत्सव उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा होणार आहे. तसेच नेर येथील श्याम मूर्ती कला आर्टचे भाविकांप्रमाणेच मूर्ती बनवणाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. यामुळे मूर्तिकारांनी मूर्ती तयार करण्यास वेग दिला आहे. तसेच 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत मूर्ती तयार केल्या जात असून बहुतांशी प्रमाणात मूर्ती तयारही झाल्या असून व्यापारी वर्गाकडून व गणेश मित्र मंडळाकडून बुकिंग देखील सुरू झाली आहे, असे कारागिरांकडून सांगण्यात आलं. तसेच गणेश मूर्तींना रंगरंगोटीच्या कामात कुटुंबातील जगदाळे परिवाराचे वडील, भाऊ, महिला, कुंभार समाजातील कुटुंब व्यस्त असल्याचं दिसून येत आहे. तसेच मूर्ती तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल अर्थात प्लास्टर ऑफ पॅरिस व रंगाच्या दरामध्ये सुमारे 25 ते 30% वाढ झाली आहे. त्यामुळे मूर्त्यांच्या दरामध्ये भाव वाढ होण्याची शक्यता कारागिरांकडून व्यक्त करण्यात आली आहे.
नेर येथील श्याम कला केंद्र नेर, माऊली होंडा शोरूमच्या मागे. आमच्याकडे 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत मूर्त्या मिळतील. तसेच 1-1.5 महिन्यापासून मंडळाच्या मूर्त्या, असं होलसेलच्या मूर्त्या ते बुकिंग सुरू आहे.
तुम्ही बोल. बोल, तुम्ही बोल. बोल.
अजून बी बुकिंग चालू आहे.
बोल, तुम्ही बोल.
आता 10 दिवसावर सीझन आला आहे.
बोल, तुम्ही बोल. बोल ना.
अरे यावर्षी थोडं रंगरंगोटी थोड्या पैशाने महागाने ते 10% भाव वाढलेला आहे.
आपका घे, एक घे. सोन्या, इकडे बी दाखवून. हा,
आपल्याकडे 6 इंचापासून ते 2-2.5 फुटापर्यंत बी होलसेल भावात मूर्त्या मिळतात.
बोल, तुम्ही बोल. बोल, तुम्ही बोल.
आमचं म्हणजे 20 ते 25 वर्षापासून आमचं हा बिझनेस चालू आहे गणपती बाप्पाचं बनवायचा.
35 वर्ष आहे.
और ओनरचं नाव आहे पंडित मल्हारी जगदाळे नेर. त्यांचा आता सीझन आला आहे, धावपळीवर 10 दिवसातच आहे. तर कोणाला जर मूर्तीचं बुकिंग करायचं असेल तर संपर्क डायरेक्ट माऊरूमच्या मागे, मजदी फाटा, नेर.
कुमार कुमार समाज.
आमचा समाज कुंभार.
श्याम मूर्ती कला केंद्र नेर.
माऊली होंडाच्या मागं श्याम आर्ट. आणि आमच्याकडं पण 20-25 वर्षापासून गणपतीचा व्यवसाय चालू आहे आणि त्या गणपती बुकिंग चालू आहे. गणपती बुकिंग मोठे 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत गणपती आपल्याकडे मिळतील. आपल्या 10 दिवसापासून आता बुकिंग चालू आहे मोठ्या गणपतीसाठी आणि आपल्या बुकिंगसाठी कलरिंग आणि करून मिळेल. आपल्याकडं 1 फुटापासून ते 12 फुटापर्यंत गणपती बुकिंग चालू आहे.
MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.